नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत, आनंदी ना आनंदीच राहा. Vaishali Vlogs Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळी मुलांच्या डब्याला मी गवारीची भाजी, चपात्या एक 2-3 म्हणजे चौघांच्या अशा करून ठेवल्या. भाजी चपाती मुलाचा डबासुद्धा भरून ठेवला आणि मिस्टरांना हाका मारत मारत मी चहाला सुद्धा ठेवायला लागले, कारण डबे झालेले आहेत, नाश्ता आणि चहा प्यायचा आहे. मी आंघोळ करूनच जेवणाला आज सुरुवात केली होती. म्हटलं आता चहाची गरज आहे मला पण आणि मिस्टर पण उठायची वेळ झालेली आहे. वाजलेले आहेत ऑलरेडी 7:30. माझी चपाती भाजी झालेली आहे, दूधसुद्धा तापून ठेवलेलं आहे. आता मिस्टरांना मारून मारून दमले आणि बघा पुढे ते होते ते बघा. आता दोघांनाही चहा मी ओतलेला आहे. हे कालच मिस्टरांनी बटरचं पाकिट आणलं होतं. आता मिस्टरांना आणि मला घेणार बटर, त्यांना किती पाहिजे ते बघणार आणि मग त्यांना देणार. तर चला मग त्यांना देते आणि मी पण घेते. तुम्ही पण या सर्वजण चहा घ्यायला.
बोलवलेलं की तुम्हाला. हा हाक मारली की बा.
बघा नवरोबा कसे बोलायला लागलेत, हाका मारलेली नाहीसच म्हणायला लागल्यात आणि माझी चेष्टा करायला लागल्यात. इकडे मी नाश्त्याला उपीट करणार आहे, त्यासाठी कांदा, जिरे वगैरे मिरची नेहमीप्रमाणेच आणि पाणीसुद्धा तापवलं. इकडे आदन ओतण्यासाठी आपल्या उपीटमध्ये. तर बघा लगेचच उपीट करून घेणार आणि लहान मुलगा, त्याची आंघोळसुद्धा झालेली आहे, तो येईल नाश्त्याला लगेचच. त्याला नाश्ता हा रोज लागतोच लागतो. तर त्याचा आता पटकन काय करणार, डबासुद्धा भरून घेणार आणि त्यांना नाश्तासुद्धा देणार, म्हणजे तो निघून जाईल त्याच्या त्याच्या शाळेला आणि क्लासला. चला उपीट बनवून पण तयार झालेलं आहे. मिस्टर गेलेत ऑलरेडी आंघोळीला चहा घेऊन. आता लहान मुलाला देते नाश्ता.
डोळा खरोखर लय डोळ्यात हे करतो.
डोळ्यावर टाकले.
बघू डोळा. लाल लाल झालाय बघ. पुसलंस का नाही डोकं?
इसमे.
गार होऊन देतो.
आता नेहमीप्रमाणे जरा बाहेर फेरफटका मारल्याशिवाय मला काय बरोबर वाटत नाही, दिवस काय व्यवस्थित ऊर्जावान वाटत नाही, सकारात्मक वाटत नाही. त्यामुळे मी नेहमीच नाश्ता चहा झालं की बाहेर एक फेरफटका मारूनच येते. बघू शकताय गार्डनमध्ये पाऊस पडून गेल्यामुळे हिरवळ अशी छान झालेली आहेत, झाडंसुद्धा व्यवस्थित फुलायला लागलेली आहेत.
तर बघत होते मी कोणकोणती फुले आज उमललेली आहेत, तुम्हाला पण दाखवते. तर आज हे जास्वंदाचं सुद्धा नेहमीप्रमाणे आलेलंच आहे. बाहेर हिरवागार परिसर बघून मन प्रसन्न झालं, शांत वाटलं एकदम मन. सकाळचे घाई गडबडीत जरा निवांत एक 5 ते 7 मिनटं मिळाली की माझा दिवस निवांत जातो. तर गुलाबाची फुलंसुद्धा आलेली आहे तिथे. आणि इकडे बघा पांढरं आणि गुलाबी असं मिक्स आहे हे फूल आणि हे लाल रंगाचे अतिशय सुंदर फूल आलेलं आहे आजसुद्धा आणि नंतर उमलेल. आणि पारिजातकाची फुलं आज उमललेली आहेत भरपूर. नंतर मिस्टर काढतील म्हटलं तुम्हाला पहिल्यांदा दाखवूनच मग काढतील नंतर. आणि मी लोटून झाडून घेतलं, फरशी पुसून घेतली आणि हुंबरा पूजनसुद्धा करून घेतलं. मी रोजच हुंबरा लेपन, आपलं हळदीचं लेपन करते आणि हुंबरा पुसते. तर बघा आजची बुधवारची रांगोळीसुद्धा काढलेली आहे दारात सुंदर अशी. आता लगेचच देवपूजासुद्धा करून घेणार, म्हणजे दिवस शांत निवांत जाईल.
आता इथे पार्सल आलेलं आहे. मुलग्याला हवा होता त्यामुळं तो मागवून घेतला होता ऑनलाईनच आणि घालून बघायला लागला तो कसा दिसतोय. त्याला खूप आवडला, छान आहे छान आहे म्हणत होता आणि खूप खुश झाला होता. बघू शकताय त्याच्यावरूनच किती आनंद दिसतो ते. आणि त्याने बघा अचानक चिकन आणल्यामुळे चिकन मी उकडायला लावले. तेलात कांदा, हिंग, हळद, मीठ घातले. आता गरम पाणी घालून घेणार आणि शिजवायला टाकणार. आणि इकडे आपली ग्रेव्हीची तयारी केली आहे. इतके टोमॅटो काय एवढे घालणार नाही, त्यातले थोडेच घालणार आहे आणि वाटून ठेवणार टोमॅटो, आलं लसूण खोबरं कोथिंबीर. आणि हे बघा हा सुद्धा बाजार करून आलेले आहे. तेल हवं होतं मला, हे सायट्रिक ॲसिड मुलगाला ढोकळा बनवून पाहिजे आहे त्यासाठी आणले. आणि बिस्किटच्या पुड्या आणि पितांबरी हवी होती मला देव घासण्यासाठी, तर बरेच दिवसानंतर सांगितल्यानंतर आणलेली आहे फायनली. आता मी <clears throat> उकडले काय बघणार चिकन, तर उकडलंच होतं. आता फोडणीला लगेच घालणार आणि बसणार. आता तेलात फक्त कांदा मी घातलेला आहे आणि कांदा व्यवस्थित गुलाबीसर परतल्यानंतर आलं लसूण खोबरं कोथिंबीर जी पेस्ट मी केली होती तीच त्यामध्ये घालणार. आणि हे आईनं दिलेलं तिखट आहे माझं आणि आरे मसाला मी घालणार त्यामध्ये आणि वरून कोथिंबीर. तर इतकंच घालणार आहे. इतकं छान होतं बघा चिकन, आज मुलांना फार आवडलं, छानच झालं होतं. तर अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा. त्यामध्ये मी पाणी ओतलं आणि ग्रेव्ही शिजवायला ठेवली आणि चपात्यासुद्धा लगेचच करायला घेतल्या आणि चपात्या झाल्या लगेच बसणार जेवायला. तर माझे व्लॉग कसे वाटतात, तुम्हाला आवडतात का? आणि आवडत असल्यास छान छान कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली म्हणजे की तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन मिळून जाईल. Thank you so much.